मराठा फॅक्टर हा विषय निवडणुकीनंतर होणार आहे. मनोज जरांगे यांनी सांगितलं आहे की आरक्षणाचा विषय निवडणुकीनंतर सुरू करेल. त्यामुळे आरक्षण आणि निवडणूक ह्या दोन वेगळ्या गोष्टी असून मराठा समाजाच्या भावना निवडणुकीनंतर समजतील, असं मत केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी शिर्डीत व्यक्त केलंय. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला जात असताना दानवे यांनी शिर्डीमध्ये येत साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. याप्रसंगी ते माध्यमांशी बोलत होते. इस बार 400 पार म्हणत महाराष्ट्रात देखील महायुती 45 जागा जिंकेल, असा विश्वास देखील रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केला. याचबरोबर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या मुंबईतील सभेबाबत विचारलं असता अरविंद केजरीवाल हे इंडिया आघाडीतील घटक पक्ष असून त्यांना कुठेही जाण्याचा अधिकार आहे. त्यांच्या प्रचारानं मात्र आमच्यावर कुठलाही परिणाम होणार नाही, असं देखील दानवे यांनी सांगितलं.
आणि आता लोकसभेच्या निवडणुका संपल्या आणि पार्टीनं जे कोणी उमेदवार होते किंवा जे मंत्री होते, आमदार, खासदार होते, त्यांना अन्य मतदारसंघामध्ये ड्युट्या दिल्या. मला भिवंडीमध्ये जायचं सांगितलं होतं. मी 2 दिवस भिवंडीत प्रचार केला आणि परत जाताना रस्त्यामध्ये साईचं दर्शन घ्यावं, आशीर्वाद घ्यावा म्हणून मी या ठिकाणी दर्शनाला आलो. साईजवळ एकच मागणं असतं आमचं सतत की या देशात सुव्यवस्था, शांतता राखू दे आणि या जनतेला सुखी समाधानी राहू दे आणि निवडणुकीमध्ये आम्हाला यश मिळालं तर आम्ही राज्य चांगलं करू, एवढंच साईला सांगितलं.
सर, मराठा फॅक्टर किती चालला या लोकसभेमध्ये?
असंही आता हा विषय निवडणुकीनंतर होणार आहे. आज तर काही हा विषय नाही आहे. जे कोणी आंदोलन करते होते जरांगे पाटील, त्यांनी सांगितलं की इलेक्शनचा आणि आरक्षणाचा विषय मी इलेक्शननंतर सुरू करेन आणि त्यामुळं तेव्हा बघू काय होतं ते.
तर 5 नंतर पुन्हा जरांगे पाटील आंदोलन सुरू करतात आहे.
असं म्हणाले ते.
सर, इस बार कितना, इस बार किती? मोदींनी जो नारा दिला 400 पार का.
400 पार, महाराष्ट्रात 45.
होर्डिंग दुर्घटनेनंतर जे मुंबई महानगरपालिकेने ना रेल्वेने जी नोटीस दिली ती फेटाळली.
उघड बाया.
ही आपली ड्युटी का यार?
सर, पण बाकीच्या ठिकाणी पण कारवाई सुरू झाल्या आहेत फलक काढण्याच्या, कशा पद्धतीने आता?
प्रशासन योग्य ती कायदेशीर कारवाई करल. ज्याला परवानगी आहे त्या परवानगीमध्ये ज्या काही अटी शर्ती टाकलेल्या आहेत त्या पाळल्या नाही पाळल्या, हे काम पाहणं प्रशासनाचं काम आहे आणि मला असं वाटतं की प्रशासन ते काम पाहिल आणि जर समजा सगळ्या कंडिशन पाळल्या असतील आणि ज्यांनी पाळल्या नसतील त्याच्यावर नक्की कारवाई करेल.
अरविंद केजरीवाल मुंबईमध्ये महाविकास आघाडीच्या प्रचाराला येत आहेत, कसं बघता?
अरे, आता ते इंडिया आघाडीतला घटक पक्ष आहे, त्यांना कुठेही जाण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळे ते जर आले तर काय आमच्यावर परिणाम होतो असं नाही आहे.
आले तर त्यांचा तो प्रश्न आहे वैयक्तिकरित्या, त्यांच्या घटक पक्षाचा प्रश्न आहे त्यांना बोलवणं.
पण जरांगे पाटलांचा बीड असेल, जालना असेल, संभाजीनगर असेल, अशा ठिकाणी प्रचाराला उतरले तर कसं काय
हे बघा, मी सांगितलं आहे आपल्याला की आरक्षण आणि इलेक्शन या दोन गोष्टी वेगळ्या आहे आणि आंदोलनकर्त्याने सुद्धा सांगितलं आहे ना, तर माझं मत एकट्याचं प्रदर्शित केल्यापेक्षा समाजाच्या भावना काय आहे त्या इलेक्शननंतर कळतील.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.